श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज थोडंसं चिंतन पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. महाभारतामधली एक सुंदर कथा आहे बघा. कौशिक नावाचे जे एक तपस्वी आहेत, ही त्या तपस्व्याची कथा आहे. एकदा काय झालं, कौशिकानं तप केलं आणि या तपाच्या माध्यमातनं त्याला सिद्धी प्राप्त झाली. व्यक्तीच्या जीवनामध्ये जो तप करतो, या तपाच्या माध्यमातनं त्याला सिद्धता प्राप्त होते. हा अध्यात्माचा सिद्धांत आहे. केवळ हे अध्यात्मामध्येच आहे असंही नाही. एखादा विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं रोज आपला अभ्यास करत असेल, त्या अभ्यासामध्ये आपलं मन लावून एकरूप होत असेल आणि ज्यावेळेस तो मन लावून एकरूप होतो, चांगला अभ्यास करतो, चांगल्या मार्कांनी पास होतो, एका चांगल्या ध्येयापर्यंत पोहोचतो, तर त्यानं सुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये केलेलं ते तपच असतं. तप म्हणजे नेमकं काय बरं? तपाचं एका वाक्यामध्ये जर विश्लेषण पाहायचं असेल तर आपल्या चित्ताला, आपल्या मनाला एकाग्र करण्याची सवय लावणं म्हणजे तप आहे. जास्त विषयात मी जात नाही पुढे. गंमत काय झाली की हा जो कौशिक आहे, ज्यानं तप केलं, तपाच्या माध्यमातून त्याला सिद्धी प्राप्त झाली. एकदा हा तपस्वी रागाच्या भरात या तपस्व्यानं एका बगळीकडं बघितलं. हा बसला असेल साधना करायला, ती बिचारी बगळी, त्याच्यावर मलमूत्रादी कर्म घडला असेल आणि म्हणून रागाच्या भरात त्या बगळीकडं पाहिलं आणि पाहिल्यानंतर घडलं काय, तर ती बगळी जी आहे ती एकदम जळून खाक झाली आणि मरून गेली. त्याला आनंद वाटला. त्याच्या मनात विचार आला, अरे नाही, अब तो हम बन गए, माझं तप कामाला आलं बरं, बस मी आता काहीही करू शकतो. अशा प्रकारचा अहंकार त्या कौशिकाच्या मनात आला आणि म्हणून हा कौशिक दुपारच्या वेळेला एका घरासमोर भिक्षेसाठी गेलेला असताना त्या घरामधली जी माऊली आहे, स्त्री आहे, तिला येण्यासाठी उशीर झाला.
आता उशीर झाला तरी पण ती आली आणि ती भिक्षा वाढणार. कौशिक तिच्याकडेही रागानं बघू लागला, कारण आता तपानं सिद्ध झालेला आहे ना तो. त्याला असं वाटलं की बस मी आता काही करू शकतो. <laughs> पण ती जी माऊली आहे, साधिका आहे, तिनं त्या कौशिकाला म्हटलं, अरे तू रागानं पाहून जळून जायला मी काही ती बगळी आहे का? त्याला तर समजलंच नाही की असं कसं हिला कळालं. हा प्रसंग घडला तो तो आमच्या दोघांमध्ये घडलेला आहे, हिला कसं समजलं? <laughs> त्यानं विचारलं, आई हे तुला कसं समजलं ग? त्या साधिकेनं म्हटलं, अरे माझ्या आयुष्यामध्ये मी सर्वोत्कृष्ट स्थान देते माझ्या पतीला. माझ्या पतीची सेवेची वेळ आहे आणि माझ्या पतीच्या सेवेच्या वेळेमध्ये जर कुणीही जरी आलं तरी माझ्यासाठी माझा पती सर्वोत्कृष्ट आहे. मी आज ही कथा का सांगतोय बरं? व्यक्तीच्या जीवनामध्ये स्वधर्म पालन हे त्याच्या जीवनामधलं सर्वात मोठं तप आहे. आता जरा व्यावहारिक गंमत पाहायची झाली तर समजा नवरोबा ऑफिसमधनं आले आणि त्यांना जर म्हटलं, अगं चहा देतीस का, तर ती म्हणते, अहो माझी मालिका होऊ दे मग बघू चहा. माहेरी जर ती फोनवर एखाद्याला बोलत असेल, नवरोबा आले, म्हणजे उदाहरण देतोय मी, प्रत्येकाच्या आयुष्यात असा प्रसंग घडतो अशातला भाग नाही, पण विसर पडतो तिला. मूळ मुद्दा विनोदाचा सोडून द्या, पण स्वधर्म पालन, आपल्यासाठी आपला स्वधर्म काय आहे हे लक्षात येणं गरजेचं आहे. तिने म्हणलं, मी काही ती बगळी नाही. तिने सांगितलं, हे मर्म तुला जर जाणून घ्यायचं असेल तर तू काय कर, तुलाधार वैश्य आहे त्या वैश्याकडे तू जा. हा तिथून निघाला. या वैश्याचा व्यवसाय, त्या व्यवसायाप्रमाणे प्रामाणिकपणे तो काम करत होता. सर्वजण रांगेमध्ये येऊन त्या दुकानामधनं वस्तू घेत होते. हा मध्येच घुसायला लागला. तुलाधार वैश्यांना हात जोडून प्रार्थना केली, महाराज माझं गिराईक सुरू आहे, माझं गिराईक होऊ द्या, तुम्हाला काय जे मला सांगायचंय, काय बोलायचं हे मला नंतर बोला, आपण बसा. योग्य प्रमाणे आपला प्रामाणिक व्यवसाय या तुलाधारानं केला. नंतर बसायला आसन दिलं, प्यायला पाणी दिलं, नमस्कार केला आणि विचारलं, महाराज तुम्हाला त्या साधिकेनं पाठवलंय ना, त्या गृहिणीनं पाठवलंय ना? आता तर हा चक्रावून गेला. यानं म्हटलं की तुला कसं समजलं? यानं सांगितलं, महाराज माझा व्यवसाय हीच माझी देवता आहे.
जीवनामध्ये आपण जे काही कर्म करतो, जो व्यवसाय करतो, जे काम करतो, ते माझं दैवत आहे, ती माझी पूजा आहे असं म्हणून जर एखादी गोष्ट आपण करू लागलो तर ते तत्व, तो व्यवसाय सुद्धा तुमच्यावर कृपा करतो आणि तुमच्या जीवनामध्ये यश देण्यासाठी तो लाभदायक ठरतो. कुठलंही कर्म असू दे, माझा छोटासा दुकानाचा व्यवसाय, दुकानदारी माझी, ती माझी मी प्रामाणिक केली पाहिजे, त्यामध्ये 2 रुपये मला मिळाले पाहिजेत अवश्य, पण कोणाच्या तरी मुंड्या मुरगळून पैसा मी मिळवत असेल तर एक ना एक दिवस तो फेडावा लागतो. माझा जो व्यवसाय असेल त्या व्यवसायात माझा प्रामाणिकपणा. बरं, हे जर तुला मर्म समजून घ्यायचं असेल तर तू कोणाकडे जा, धर्मव्याध आहे त्या धर्मव्याधाकडे जा, तो तुला मर्म सांगेल. आता धर्मव्याध म्हणजे कोण? एक मांस विक्रय करणारा, त्याच्याकडं काय याचं मर्म समजणार? पण ज्यावेळेस हा कौशिक मांस विक्रय करणाऱ्याकडेही जातो आणि त्याच्या लक्षात येतं की जीवनामध्ये तप आपण केल्यानंतर सुद्धा त्या तपाचा अहंकार जर आपल्याला झाला की मी सर्वोत्कृष्ट आहे, मी सर्वश्रेष्ठ आहे असं जर वाटू लागलं आणि तुमचं स्वधर्म तुमचं नीट नसेल, थोडक्यामध्ये रोज आपण 1 घंटा देवाजवळ बसलो, राम राम केलं, पूजापाठ केलं, सगळं आपण केलं आणि बाहेर गेल्यानंतर आपण जर पदोपदी खोटा व्यवहार करू लागलो, माझ्या परिवारामधल्या लोकांशी माझा व्यवहार नीट नसेल, बाहेरच्या लोकांशी मी नीट वागू लागलो, त्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमचं स्वधर्म पालन करता येत नाही आणि ज्याला स्वधर्म पालन करता येत नाही जीवनामध्ये कधीही त्याची प्रगती होत नाही. मला माझं स्वधर्म काय आहे, माझ्या ठिकाणी सर्वश्रेष्ठ महत्त्व मी कोणाला दिलं पाहिजे हे मला समजलं पाहिजे. आणि ज्या दिवशी आपल्याला हे समजेल त्या दिवशी समजावं आपल्या जीवनाचा यशस्वीतेचा मार्ग सुरू झाला. आज इथेच थांबूया, उद्या एक नवीन विषय, नवीन चिंतन आपण करण्याचा प्रयत्न करू. श्रीराम समर्थ.